नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझा आवडता खेळ kho kho यावरती निबंध पाहणार आहोत. kho खोची सुरुवात नेमकी कधी झाली हे कळणे कठीण आहे. या खेळाचा उगम महाराष्ट्रात झाला. पकडापकडीच्या खेळातून उत्क्रांती होत ह्या खेळाचा जन्म झाला असावा. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला ह्या खेळात सुसूत्रता आणण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे चौदा साली पुणे जिमखाना येथे kho खोचे नियम बनवण्यासाठी एक समितीची स्थापना झाली. एकोणीसशे चोवीस साली बडोदा जिमखान्याने kho खोची नियमावली प्रसिद्ध केली. एकोणीसशे एकोणसाठ ते साठ साली भारत सरकारने आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे kho खोची पहिली राष्ट्रीय स्पर्धा आयोजित केली. kho खोमध्ये दोन संघ असतात. प्रत्येक संघात बारा खेळाडू असतात, परंतु एका वेळेस नऊ खेळाडू खेळतात. खेळ दोन भागांमध्ये विभागला जातो. दोन भागांमध्ये पाच मिनिटे विश्रांतीचा कालावधी असतो. प्रत्येक भागात पुन्हा दोन उपभाग असतात. त्यातील पहिल्या भागात उपभागात पहिला संघ पाठलाग करतो व दुसरा संघ बचाव करतो. दुसऱ्या उपविभागात पहिला संघ बचाव करतो तर दुसरा संघ पाठलाग करतो. दोन्ही उपविभागांमध्ये दोन मिनिटे विश्रांतीचा काळ असतो. थोडक्यात संपूर्ण वेळ साधारण सदोतीस मिनिटे चालतो. खेळाच्या सुरुवातीला पाठलाग करणाऱ्या संघाचे आठ खेळाडू दोन खांबांमधील आठ चौकोनात आळीपाळीने विरुद्ध दिशांना तोंड करून बसतात. नववा खेळाडू कोणत्याही एका खांबाजवळ उभा राहतो. बचाव करणाऱ्या संघाचे तीन खेळाडू मैदानात असतात. खेळ सुरू झाल्यावर पाठलाग करणाऱ्या संघाचा नववा खेळाडू बचाव करणाऱ्या संघाच्या तीन खेळाडूंना बाद करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.